सुरगाणा आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांच्या हाल अपेष्टा संपता संपेना. कडाक्याच्या थंडीत करावी लागते थंड पाण्यात आंघोळ. कळवण प्रकल्पातील शासकीय आश्रमशाळेत सोलारचा उडाला बोजवारा. आदिवासी विकास विभाग संचलित शासकीय आश्रमशाळांमध्ये विद्यार्थ्यांना आंघोळीसाठी गरम पाणी मिळावे या उद्देशाने कळवण प्रकल्पातील शासकीय आश्रमशाळांमध्ये मागील 10 वर्षापूर्वी बसवण्यात आलेल्या सोलार वॉटर हीटर संचाची दुरवस्था झाली आहे. कडाक्याच्या थंडीतही विद्यार्थ्यांना थंड पाण्यानेच आंघोळ करावी लागत आहे. मागील 10 वर्षापासून सोलार वॉटर हीटरची दुरुस्ती न झाल्यामुळे हा प्रकार उघडकीस आला असून परंतु त्याच्याकडे संबंधित प्रकल्पातील अधिकारी दुर्लक्ष करत आहेत. आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना गरम पाणी आंघोळीसाठी उपलब्ध व्हावे यासाठी कळवण प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या 39 आश्रमशाळेत सोलार वॉटर सिस्टीम बसवली होती. मात्र काही ठिकाणी सोलारच्या काचेच्या नळ्या तुटलेल्या तर काही ठिकाणी सोलार सिस्टीम धुळखात पडलेल्या अवस्थेत आहे. तालुक्यातील पळसनळ, मुंबळी, अंबुपाडा, बेडसे, माणी या आश्रमशाळांना प्रत्यक्ष भेट दिली असता ही परिस्थिती दिसली. काही आश्रमशाळेतील शौचालयाची दुरवस्था आहे. बहुतेक आश्रमशाळेत शौचालयाला पाणी येत नसल्याने उघड्यावर शौचास जावे लागते. काही आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना मटणऐवजी चिकन दिले जाते. बिल पास करताना मटणाच्या दराने बिल पास केले जाते. फक्त आश्रमशाळेतील फालकावर नोंद केली जाते. आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना याची सर्व माहिती असते, परंतु ज्या विद्यार्थ्यांनी विचारणा केली त्यांना त्रास दिला जातो. यामुळे तेरी भी चूप मेरी भी चूप असा प्रकार आश्रमशाळेत सर्रास चालू आहे. आश्रमशाळेतील मुला-मुलींना झोपण्यासाठी पुरेसे बेड नसल्याने जमिनीवरती झोपवावे लागते. ज्या दिवशी विभागाचे अधिकारी भेटणार आहेत त्या दिवशी साफसफाई केली जाते. विद्यार्थ्यांनी तक्रार करू नये यासाठी मुलांना कर्मचारी तंबी देऊन ठेवतात. गेल्या काही महिन्यांपासून कळवण प्रकल्पातील आश्रमशाळेत सुविधांचा बोजवारा उडाला असून याकडे प्रकल्प अधिकारी अनकुरी नरेश यांचे पूर्णपणे दुर्लक्ष झाल्याचे सांगितले जाते. सुरगाणा तालुका आदिवासी बहुल असून या भागातील नागरिकांची परिस्थिती हलाखीची असल्याने नागरिक मुलांना शिक्षणासाठी आश्रमशाळेत पाठवतात, परंतु या ठिकाणी सोयीसुविधांची वणवा असल्याने विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागतो. आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना कपडे धुण्यासाठी आदिवासी विकास विभागाने लाखो रुपयांचा खर्च करून वॉशिंग मशीन दिले आहेत, परंतु 2 वर्षापासून फक्त शोभेची वस्तू बनले आहेत. अनेक आश्रमशाळेत बिल निघूनही वॉशिंग मशीन पोहोचलेले नाही. यामुळे विद्यार्थ्यांना स्वतःचे कपडे स्वतः धुवावे लागत आहेत. या गोष्टींकडे संबंधित अधिकारी का लक्ष देत नाही हा गंभीर प्रश्न आहे. शाळेतील कर्मचाऱ्यांना विद्यार्थ्यांच्या सोयीबद्दल चौकशी केली असता उडवाउडवीची उत्तरे दिली जातात.
शासनाच्या नियमानुसार विद्यार्थ्यांना पोषण आहारामध्ये अंडे दिले जातात. शासनाच्या दरपत्रिकेत फसवणूक करून ठेकेदार 3 रुपये दराने अंडे पुरवणारा असा उल्लेख केला जातो. आजच्या स्थितीत एका अंड्याची किंमत बाजारामध्ये 7 रुपये असून संबंधित ठेकेदार हा कोणत्या प्रकारची अंडी पुरवत असेल हे लक्षात येते. कळवण प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या सर्व आश्रमशाळेतील अनेक वस्तू पुरवठा करण्याचे ठेके हे एकाच ठेकेदाराला दिले जात असून संबंधित ठेकेदार हा स्थानिक ठेकेदाराला कमिशन घेऊन वस्तूंचा पुरवठा होत आहे. त्यामुळे आश्रमशाळेतील ठेक्यांना ग्रहण लागले आहे. यामुळे सुरगाणा तालुक्यातील आंधळा दळत्यान कुत्रं पीठ खाते असा प्रकार सर्रास सुरू आहे. म्हणूनच नुकताच आदिवासी विकास मंत्री म्हणून पदभार स्वीकारलेले अशोक उईके हे याबाबत लक्ष घेऊन प्रकल्प अधिकाऱ्यांना तंबी देखील का आणि या आश्रमशाळांना लागलेले ग्रहण सुटेल का हे बघणे आता महत्वाचे ठरणार आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, कळवण.